नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या modnimच्या दत्त चौकामध्ये माजी सरपंच बाबूराव सुर्वे त्यासमवेत jaljivanmission अंतर्गतचे काम जे आहे ते तातडीने सुरू करण्याच्या मागणीबाबत काल बाबूराव सुर्वे यांनी modnimb बंदचा इशारा दिला होता आणि त्यानंतर आत्ता सध्या modnimb बंद आहे आणि त्यानुसार अधिकारी या ठिकाणी माजी सरपंच बाबूराव सुर्वे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. काय आता नेमकी मागणी होती, कशा पद्धतीनं बाबूराव सुर्वे यांची आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तात्या, स्वागत आहे तुमचं. काय मागणी होती आपली?
जलजीवन जे प्राधिकरणाचं काम होतं ते काम गेले 4-5 महिन्यापासून बंद आहे. जीवन मरणाचा प्रश्न पाण्याचा modnimचा असल्यामुळं आणि कुठलंच काय काम होईना, कुठला कितीही यांनी मिटिंगा घेतल्या, साहेब यायची जायची, सत्ताधारी त्यांच्याशी बोलायची, पण कुठलाच निर्णय होत नाही म्हणल्यानंतर मग शेवटचा उपाय म्हणून मी ग्रामस्थाची चर्चा करून की बाबा ही योजना चालू झाली पाहिजे, पाण्याचा प्रश्न modnimचा मिटला पाहिजे. तो जर नाही मिटला तर येणाऱ्या काळामध्ये अतिशय भयंकर पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होईल. म्हणून मी त्यांच्याशी modnimb ग्रामस्थाची चर्चा करून modnimb बंदचा आवाहन केलं होतं. त्या दृष्टीनं मोडनिंबकरांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद फोनवर असेल किंवा मेसेजमध्ये असेल, पत्रकारांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे या प्रसिद्धी दिली आणि खडाडून ग्रामपंचायत आणि जलजीवनचे अधिकारी जागे झाले. आणि हा जो प्रश्न आहे, जो त्यांना ग्रामपंचायतीने एक पत्र दिलं पाहिजे होतं की बाबा काम चालू करण्यासाठी, ती रात्री त्यांनी एकमत करून या ठिकाणी जलजीवनच्या अधिकाऱ्यांना पत्र तयार केलेलं आहे असं ते समजते. आणि ते पत्र अमित कोळी असतील, डेप्युटी सरपंच, त्यांचे कोण मेंबर असतील, सरपंच असतील, राहुल पाटील असतील, यांनी या ठिकाणी पत्र आणलेलं आहे आणि आपल्या सर्वांसमोर ते पत्र आपण जलजीवन अधिकाऱ्यांना देणार आहोत. आणि जलजीवन अधिकाऱ्यांना ते पत्र दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी आजच काम चालू करण्याची कबुली आपल्याला दिलेली आहे. त्यामुळं आपण जो हा बंद आहे तो आज या ठिकाणी यावेळेस आपण सर्वजण मिळून ग्रामस्थ हा माघारी घेत आहोत आणि आपलं काम थोड्याच दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारचं पाणी पुरवठ्याचं काम या ठिकाणी चालू होईल.
आता खरं तर ग्रामपंचायतीनं हे काम बंद करावं म्हणून असं लेखी पत्र दिलेलं होतं. अधिकारी आपल्या समवेत असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नेमकं आता परिस्थिती, जलजीवन कामाची काय परिस्थिती आहे?
jaljivanmissionचं काम, modnimb पाणी पुरवठा योजनेचं काम एक वर्षापूर्वी सुरू झालं होतं. 4 सप्टेंबर 23 रोजी ग्रामपंचायतीने पत्र दिलं होतं. वाड्या वस्त्या मोडनिंबच्या काही राहिल्या होत्या, तर त्या वाड्या वस्त्याचं फेर सर्वेक्षण आता आम्ही करून घेतलं आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर योजना सुधारित करून त्या वाड्या वस्त्यांचा समावेश ह्याच योजनेमध्ये आम्ही करणार आहे. या बाबतीत ग्रामपंचायतीचं समाधान झालं, त्यामुळे ग्रामपंचायतीने आम्हाला परत हे काम सुरू करण्याचं पत्र दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही आज काम सुरू करत आहोत.
मग नेमकं कोणत्या बाबीवर ग्रामपंचायतीनं आक्षेप घेतला होता, ग्रामस्थांनी आक्षेप घेतला होता आणि ती बाब पूर्ण झाली आहे का?
हां, ग्रामपंचायतीने वाड्या वस्त्यांचा समावेश मोजक्याच घेतल्या होत्या, सर्व वाड्या वस्त्यांचा समावेश करावा ही त्यांची प्रमुख मागणी होती. आम्ही त्यानुसार संपूर्ण वाड्या वस्त्यांचं सर्वेक्षण केलेलं आहे.
म्हणजे काय मोडनिंबमधल्या एका गटाचं म्हणणं होतं की जॅकवेलचं जे ठिकाण आहे ते बदलण्यात यावं आणि त्या जॅकवेलचं काम जे सुरू केलेलं होतं तुम्ही ते काम ग्रामस्थांना किंवा इथल्या ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता तुम्ही सुरू केलेलं होतं, त्यामुळे ते ऑब्जेक्शन होतं आणि वाड्या वस्त्यावरील जी सर्वेक्षण आहे त्याची एक मागणी होती. पण आता जॅकवेलच्या बाबतीत काय निर्णय झाला आहे?
जॅकवेलचं काम आपल्याला पाटबंधारे खात्यानं परवानगी दिलेली आहे आणि संयुक्त पाहणी झालेली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि पाटबंधारे विभाग यांच्या संयुक्त भेटीमध्ये जॅकवेलचा स्पॉट दिलेला आहे आणि त्यांच्या मंजुरीनंतरच आपण काम केलेलं आहे. त्यामुळं तो स्पॉट योग्यच आहे आणि येवती तलावाचा उतार हा रोपळ्याकडून येवती गावाकडे आहे, त्यामुळं आम्ही घेतलेला स्पॉट तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे. त्यानुसारच आम्ही आता काम करत आहोत आणि काम जो बऱ्यापैकी झालेलं आहे ते पण काम आता पुढं कंटिन्यू चालूच राहणार.
पण काल आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी येवती तलावावरतीच बैठक घेतलेली होती, त्या ठिकाणी काही सूचना तुम्हाला केलेल्या आहेत, त्याही ग्रामस्थांना कळू द्या.
माननीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी चर्चा केली या बाबतीत आणि त्यांना पण आम्ही आमचं डिझाईन वगैरे दाखवलं आणि जे तांत्रिकदृष्ट्या हा स्पॉट योग्य आहे हे त्यांना पटवून दिलं आम्ही, त्यामुळं त्यास त्यांची सहमती मिळालेली आहे.
झिरो लेवल, आष्टी तलावातील झिरो लेवलचं तसं पत्र कुठं आहे ते स्पॉट, तो अद्यापही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं ज्या काही गटाची या विरुद्ध आक्षेप आहे, तक्रार आहे, त्यांना तुम्ही दिलेलं नाही, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
रोपळे गावाजवळ पाणीपुरवठा विहीर घेण्याचा जो प्रस्ताव होता त्या ठिकाणी जवळजवळ आवर्षण जर असेल तर तिथं एक एक किलोमीटर पाणी लांब सरकलेलं असतं आतमध्ये. त्या काळात तिथं जर विहीर घेतली तर मोडलिंबकरांना तिथून आवर्षण काळात पाणीच मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याविरुद्ध आम्ही जो स्पॉट घेतलेला आहे येवतीकडच्या बाजूचा, तिथं कायम पाणी असतं, त्यामुळे तो स्पॉट योग्य आहे असं आम्ही पटवून दिलेला आहे.
राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत मोडनिंबमध्ये बरीचशी कामं झालेली आहेत, त्याचं डिझाईन अद्याप तक्रारदारांना दुसऱ्या गटाला मिळालेलं नाही, त्याबाबत तुम्ही काय सांगाल? ते डिझाईन कधी उपलब्ध होईल?
अंतर्गत पाईपलाईनचं नकाशा मोडनिंबमध्ये जे पूर्वी झालेत राष्ट्रीय ग्रामीण पेयजलमधून पाईपलाईन, त्या नकाशा मिळण्याबाबत आम्ही पाठपुरावा करतो आहे.
जिल्हा परिषदने काम केलेलं आहे, त्यामुळे जिल्हा परिषदच्या ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग कुर्डुवाडी यांच्याकडे आमचा पाठपुरावा चालू आहे. लवकरच ते नकाशा मिळतील अशा अपेक्षा आहे. नकाशा मिळाले की आम्ही जुन्या आणि नवीनचं सांगड घालून वितरण व्यवस्थेचं डिझाईन करून त्यानुसारच काम होईल.
आष्टी तलावातून या ठिकाणी modnimb ला jaljivanmission अंतर्गत काम सुरू करावं अशी जरी मागणी असली आणि आता अधिकारी जरी तयार झालेले असले तरी एक गट असा सक्रिय आहे की त्यांना झिरो लेवलची पातळी, त्याचबरोबर राष्ट्रीय पेयजल योजनेतून जे डिझाईन मिळायला पाहिजे होतं ते अद्यापही मिळालेलं नाही. आता माजी सरपंच बाबुराव सुर्वे आणि अधिकारी यांच्यात समेट जरी झाला असला तरी दुसरा गट याबाबत काय भूमिका घेणार यावरच या योजनेचं पुढचं भविष्य अवलंबून निश्चितपणानं असणार आहे. कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, modnimb.